सेनगाव तहसील कार्यालयावर कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी शेतकऱ्यांचा मोटारसायकल मोर्चा आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता धडकला आहे. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी, तात्काळ पीक विमा द्यावा, जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या विकास कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा, येलदरी धरणातून डावा कालवा काढावा यासह विविध मागण्यासाठी शेतकरी नेते मारुती गीते, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव अवचार यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीने सेनगाव तहसील कार्यालयावर मोटारसायकल मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
मोटरसायकल रॅली हा मोर्चा तहसील कार्यालयात धडकला याचं एकच कारण आहे, आमच्या सेनगाव तालुक्याचा सेनगाव तालुक्यामध्ये येलदरी धरण असून सुद्धा आमचं पाणी नांदेडला पळवलं. तिथल्या लोकप्रतिनिधींना लाज वाटायला पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला अजून देऊ शकले नाही, पीक विमा यंदाचा आम्हाला देऊ शकले नाही, कर्जमाफी सरसकट या सरकारनं केली नाही आणि इथं क्रीडा संकुलन नाही आणि इथं एम I D C तालुक्याला नाही. ह्या गोष्टी आणि जल जीवन मिशन अंतर्गत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लवकरात लवकर या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करून सरकार मायापान न्याय करावा, अन्यथा आम्ही याच्या प्रतापी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडून सरकार
शेतकरी मोर्चा काढलेला आहे. आज कुठेतरी या महाराष्ट्रात जे शेतकरी बांधव शेतीमध्ये राब राब राबतात, कष्ट करतात आणि रात्रंदिवस चोवीस तास तर नाही अठ्ठेचाळीस घंटे माझा शेतकरी शेतामध्ये काम करतो. या सोयाबीनला भाव नाही, या कापसाला भाव नाही. हे कुठंतरी कृषी मंत्री झोपी गेला का? अरे हे दरबदरी सरकार या शेतकऱ्यांसाठी कधी जागी होणार आहे? झोपाचा सोंग घेऊन तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण माझ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही कोणती लाडकी योजना काढली हे सांगा आम्हाला.